नमस्कार मित्रांनो, मी अमोल गौड अविस्मरणीय प्रवासाच्या आणखीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज मी आणि पूजा चाललो आहे बँड्राला. तिथे Christmas निमित्त लाइटिंग लावले. खास ती लाइटिंग बघण्यासाठी मित्रांनो आम्ही आता बँड्राला चाललो आहे आणि आज पूजाचे पप्पा पण गावी चालले आहेत. तर आत्ता आपण आलो हनुमान रोडला, त्यांना इकडे सोडणार आहे, बसमध्ये बसवून देणार आहे आणि मग आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात करणार आहे. आत्ता ते लोक अजून दोघं जण आले नाहीत, पूजा आणि पूजाचे पप्पा, तर त्यांची आपण थोडा वेळ वाट बघूया आणि मग पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या स्टॉपवरनं थोडं पुढे आलो आहे आणि कारण की पूजा आणि पूजाचे पप्पा आधीच इथे आलेले. हे बघा, इथे आपली बस बस होती साडेसातची आणि आत्ता वाजलेत पावणे आठ, तरी अजून बस आली नाहीत. हे बघा, पूजाचे पप्पा आणि पूजा इथे उभे आहे, बसची वाट बघतोय आपण. आपली गाडी आली आहे पप्पांची, पूजाच्या. आणि
पुढे बघ.
बस बस बस. मित्रांनो, खूप गर्दी आहे बघा आणि आज संडे असल्यामुळे खूप गर्दी झाली. हा, पूजा आणि मी आलोय. हे बघा पूजा. हां, पोचलो इकडे आणि खूप रश आहे, खूप गर्दी आहे मित्रांनो. आज संडे होता त्यामुळे गर्दी आहे. मित्रांनो हे बघा, खूप भारी वाटतंय. खालचा सीन बघा मस्त आहे आणि आपण आता ह्या वरच्या साईडला आहे. पण आता इथे थोडा फोटोशूट केलाय पूजाचा आणि आता जातोय पुढे आपण. मित्रांनो, पूर्ण गार्डन मध्ये लाईट्सच लाईट दिसतील तुम्हाला. Christmas नंतर पण असतं की नाही माहित नाही, Christmas तर असतेच इथे लाईट लाइटिंग. हा पॅच बघा किती भारी वाटतोय, पूर्ण लाईट्स लावले.
मोठं गार्डन आहे, अजून पुढे पण आहे, पण आता आपण तिकडे काही जात नाही, आपल्याला थोडा उशीर झालाय. हम्म, परत आपण इकडनं पाठी चाललोय. आणि ही पूजा.
हाय, मी आज खूप खुश आहे. मी इकडे आली आहे reclamation बघायला.
हम्म. <laughs> चल इथे थोडा वेळ आपण इथे बसलेलो. अं, हे बघा पाठी आपले समुद्र आहे आणि या साईडला पूजा आहे.
अरे
चला मित्रांनो, आपण आता इथून निघतोय, कारण की आता आपल्याला जायचं जेवायला, खूप भूक लागली आणि मग तिथून आपण जाणार आहे घरी, म्हणजे पूजाला सोडून आपण नंतर आपल्या घरी जाणार आहे. हां हां हे बघा. हां मित्रांनो, थर्टी फर्स्ट पर्यंत इथे हे चालू राहणार आहे वाटतं, तर त्या अगोदरच या. मित्रांनो, हे स्टार्स बघा किती भारी वाटत आहेत, लास्टपर्यंत स्टार्स सगळे. इकडे लहान पोरांना खेळण्यासाठी आहे बघा, आणि इकडे जायसाठी आपल्याला बाहेर जायसाठी रस्ता आहे हा.
ही वाट बनवली आहे.
मित्रांनो, खूप रश आहे बघा, खूप गर्दी आहे.
आलो आपण ना बाहेर.
हम्म
हात गरम कसे झाले एवढे तुझे?
पूजा
इकडे स्टार आहे.
मित्रांनो, ह्या साईडला आपण आलो नव्हतो मगाचपासून, तर ह्या साईडला स्टॉल लागलेत खायचे बघा. हा, आणि ह्या साईडला पण आहे, दोन्ही साईडला खायचे स्टॉल लागलेत. स्वस्त आहे, स्वस्त आहे. हा हे बघ ना, हा मेन्यू बघ किती स्वस्त आहे. चिकन फ्राईड राईस शंभर रुपये,
पण आपल्याला नाही खायचंय.
कोळीवाडा. हा मित्रांनो, इथे तिथे चिकन फूड आहे, अं, म्हणजे चायनीज फूड आहे, आणि इथे कोळी लोकांचे फूड आहे, म्हणजे सी फूड आहे तिथे. या साईडला खायचे स्टॉल होते. आणि मॅडमचं श्रावण चालू आहे, श्रावण चालू नाही काय, मार्गशीर्ष चालू आहे. अं, तर उद्या संपणार आहे, त्यामुळे काय मच्छी बिच्छी खाऊ नाही शकत आहे. हा आपण आता चाललोय बाहेर जेवायला, इथून निघणार आपण आणि बाहेर जाणार आहे जेवायला. इकडे इकडे पूजा, या साईडला जायचं. हा
आता आम्ही बाहेर चाललोय हॉटेलमध्ये खायला.
जिथून मित्रांनो आपण एंटर केलेलं तिकडनंच बाहेर जायचा पण रस्ता आहे बघा.